हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर शेजारीच महादेवाचं मंदिर असल्यामुळे महादेवाच्या दर्शनासाठी मी निघालो. माण तालुका हा दुष्काळी भाग आहे, परंतु ह्या वर्षी महादेवाच्या कृपेमुळे खरंच दहिवडी माण तालुक्यामध्ये एवढा प्रचंड पाऊस पडलेला आहे. माणगंगा ही नदी पूर्ण दुधडी भरून वाहत आहे. महादेव हे त्रिदेवापैकी एक आहेत. ब्रह्मा सृष्टिकर्ता, विष्णू पालक आणि शिव संहारक. शिव हे संहाराचे, परंतु त्याचबरोबर पुनर्निर्माणाचे प्रतीक आहेत. महादेवाची पिंड अतिशय आकर्षक आहे आणि महादेव आणि पार्वतीचे जे पुढं चित्र लावलेले आहे फरशीमध्ये, ते अतिशय छान आहे. पुढं गणपतीची मूर्ती आहे. महादेव, शिव, शंकर, भोलेनाथ, निळकंठ, रुद्र, त्र्यंबक, त्रिपुरारी या नाव संबोधले जाते. त्रिनेत्र, जटा, गळ्यातील नाग, त्रिशूळ, डमरू, भस्म हे महादेवाची वैशिष्ट्ये आहेत.